सेवक तथा नगरसेवक अनिल जी खरखराटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी अनिल खरगाटे हे त्यांचा वाढदिवस अगदी साधेपणाने साजरा करतात. प्रारंभी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. त्यांच्या सोबतच आईवडिलांनाही अभिवादन केले. सायंकाळी त्यांच्या निवासस्थानी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हजेरी लावली होती. यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, कॉम्रेड अशोक कांबळे, प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे, डॉक्टर संदीप जोंधळे, भारतीय बौद्ध महासभेचे शामराव जोगदंड, नगरसेवक हर्षवर्धन गायकवाड, शाहीर गौतम कांबळे, शिवाजी वेडे, सिद्धार्थ भालेराव, सुरेश मामा हटकर, किशन ढगे, विजय बगाटे, पाटील सर, पंडित डोंगरे वाहुळे, अशोकराव धबाले, सुनील कांबळे, संतोष सरोदे नावंदे, यशवंत गायकवाड, सुरेंद्र धुळे पैठणे, एंगडे पठाण, मोहन लोखंडे, यदुकुलचे यादव परिवार, गौतम भोळे सह आदी मान्यवरांनी अनिल खराटे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. उपस्थित मान्यवरांचे अनिल खराटे यांनी आभार मानले.
आशीर्वादरूपी फुलाचा वर्षाव करून त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या. मी प्राध्यापक डॉक्टर केशव जोंधळे, संस्कृती महाविद्यालय पूर्णाच्या वतीनं आम्हीसुद्धा खर्गखराटे परिवारांना आमच्या महाविद्यालयाकडून लाख लाख शुभेच्छा देतो. माननीय अनिल खर्गखराटे यांचा जन्मोत्सव हा एक कार्यकर्त्यांचा उत्सव, कार्यकर्त्यांचा मेळावा, जे 35 वर्षापासून सातत्यानं ते नगरपालिकेमध्ये समाजाची सेवा, समाजाचे प्रश्न, समाजाचं हिताचे काम ते करतात आणि नगरपालिकेमध्ये सर्वसामान्य माणसांचा आवाज तिथपर्यंत नेऊन पोहोचून त्यांना प्राथमिक काही ज्या सुविधा आहेत, प्राथमिक काही गरजा नगरपालिकेच्या वतीनं असतील, त्या सर्वसामान्य माणसापर्यंत ते नेऊन पोहोचण्याचं काम करतात. त्यांचा राजकीय वारसा खूप मोठा आहे. आईच्या नंतर पाठोपाठ ते नगरसेवक राहिलेले आहेत. त्यांची पत्नी नगरसेवक राहिलेली आहे, आई नगरसेवक राहिलेली आहे. या घरामध्येच या वार्डाचं नगरसेवक पद हे जवळपास 35 वर्षापासून आम्ही लहानपणापासून बघत आहोत. खरोखरच त्यांचं काम या वार्ड
आज 2 सप्टेंबर 2024 रोजी या प्रभागाचे नगरसेवक सन्माननीय अनिल खराटे यांचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये पूर्ण नगरीमध्ये साजरा केला जातो. योगायोग असा आहे की 2 सप्टेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाच्या संबंधीची बैठक 2 सप्टेंबर 1954 रोजी झालेली होती आणि त्यामध्ये सर्व मागासवर्गीय आणि देशाच्या नागरिकांसाठीचे जे काही नियम आहेत, ज्या काही सवलती आहेत, त्या संदर्भाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्याच दिवशी मार्गदर्शन केलं होतं. हा योगायोग आहे की 2 तारखेला, 2 सप्टेंबर रोजी अनिल खर्गखराटे यांचा तो वाढदिवस आहे. हा योगायोग आणि तो बाबासाहेबांच्या भाषणाचा संदर्भ, मला असं वाटतं की तो त्यांच्या जीवनाला प्रेरणादायी ठरेल. तो फक्त त्यांच्यासाठीच नव्हे तर आम्हा सगळ्यांसाठी तो प्रेरणादायी दिवस आहे. त्या अनुषंगाने मी भारतीय गौरव समितीच्या वतीनं अनिल खर्गखराटे त्यांना स्वतःला, त्यांच्या कुटुंबियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
जेव्हा कुठल्याही व्यक्तीचा वाढदिवस साजरा करण्यात येतो, त्या व्यक्तीचं तिथं मूल्यमापन होणं गरजेचं असतं. आणि जेव्हा त्या व्यक्तीचं मूल्यमापन होत असताना आणि त्या गोष्टी जेव्हा समाजामध्ये प्रसारित करण्याचा हे एक मार्ग तुमच्या माध्यमातून होत असतो, तर त्यावेळी जेव्हा बोलत असताना हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमचं वर्षभरातलं मूल्यमापन काय झालं आणि ह्या गोष्टी समाजाला कळायला सुद्धा पाहिजे. हवे झाल्या ह्या गोष्टी सर्व क्षेत्रामधून, सामाजिक, राजकीय, धार्मिक, प्रशासकीय, या सगळ्या गोष्टीचं मूल्यमापन वर्षाला होत असतो आणि तशाच व्यक्तीला हा अधिकार पोचत असतो की त्यांनी ते आपले वाढदिवस साजरे केले पाहिजे. मग समाज त्याचा मूल्यमापन करण्याचा तो जज असतो. समाजाने त्याचं मूल्यमापन केलं पाहिजे. मी माझं स्वतःहून तुम्हाला सांगेल, ही गोष्ट ह्या ठिकाणी मूल्यमापनमध्ये बसत नाही. तर समाजाने ज्या ज्या व्यक्तीचे वाढदिवस या ठिकाणी साजरे होतात, त्यांनी आपलं मूल्यमापन झालं पाहिजे आणि समाजाने त्याला पावती दिली पाहिजे, असा माझा हे प्रश्न आहे. मग ज्या ठिकाणी त्याला मूल्यमापनाची जर पावती मिळत असेल, तर त्यांनी समाजामध्ये काय केलं आणि काय करावं समाजासाठी, आपल्या आपल्या क्षेत्रामधून, म्हणजे तो राजकीय असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, प्रशासकीय असेल, त्यांनी समाजासाठी त्याचा उपयोग समाजासाठी किती पद्धतीने झाला, किती टक्क्यानुसार झाला, हे समाजानं त्या ठिकाणी वर्षभरामध्ये ते मूल्यमापन केलं पाहिजे आणि ते पावती त्या व्यक्तीला दिली पाहिजे. असं नाही की मीच खूप मोठं चांगलं कार्य करतो, मी असं ओरडत फिरण्यापेक्षा समाजाने ती पावती त्या व्यक्तीला दिली पाहिजे. समाजामध्ये अनेक अडचणी आहेत. मी साधारण तुम्हाला एक सांगतो, एक गोष्ट सांगतो. मी आपण ज्या पदावर काम करत असताना एक साधारण व्यक्तीला त्याचं वार्षिक उत्पन्नासाठी तिला झटावं लागतो. त्याच पद्धतीने दारिद्र्य रेषेखालील काय असेल किंवा एखाद्या दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती असेल, त्याचा पती वारला असेल, त्याला ते योजनेचा फायदा कसा मिळवून द्यायचा आहे, ही गोष्ट त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला ती आठवण झाली पाहिजे. मी घरात झोपतो आणि दिवसभर बाबासाहेब बाबासाहेब करून जर मी फिरत असेल तर ह्या गोष्टीला त्या गरिबाचा, त्या गोरगरिबांना, ज्या गरजू माणसाला याचा फायदा होत नाही, असं माझं ह्या ठिकाणी ठामपणे सांगणं. तुम्ही कर्तीमधून काहीतरी दाखवा, लोकांपर्यंत पोहोचा आणि लोकांचे जे प्रश्न, जे जे खूप सोपे प्रश्न आहेत, ते प्रश्नाकडे तुम्ही हात घाला. अशी अनेक शासनाची योजना आहेत, ज्या योजना तुम्ही त्या गोरगरिबापर्यंत पाठवा. तुम्हाला ते करता येते, परंतु ते करत नसताल तर मग तुम्ही त्या पदावर राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही. अशा पद्धतीनं अपेक्षा माझ्यावर असेल, ह्याचं मी परतफेड करण्याचा आटोकाट प्रयत्न करेल आणि ह्या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध.